हो, हेक्टरी अठरा हजार रुपये देवाभावानी अनुदान जाहीर केलंय, त्यांना आम्ही त्यांचं त्यांचं अभिनंदन करतो, स्वागतच करतो. पण देवाभाऊंना एवढं कळायला पाहिजे होतं की अठरा हजार रुपये तुम्ही हेक्टरी अनुदान केलंय तर माझ्या शेतकऱ्याला दोन खताचे पोते घ्यायचे म्हणलं तरी एक सहा सात हजार रुपये त्याचा खर्च यायला लागलाय. दोन फवारणी जर करायची म्हणलं तर त्या फवारणीसाठी पाच सहा हजार रुपये एका फवारणीला खर्च येतोय हेक्टरला. तर त्यांचं मला सांगा, त्याची फवारणी, त्यांचं जे कष्ट आहे, मजूर आहेत, तर ते अठरा हजार रुपयाच होत नाहीत, तर ते येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्यांची उपजीविका कशी भागवायची?
या ठिकाणी जे काही तहसीलकडून पंचनामे चालू आहेत तर ते पंचनामे आपल्या भागामध्ये चालू आहेत का?
बिलकुलही नाहीत. फक्त इथं ऑफिसमध्ये सांगितलं जातं की आम्ही तलाठीला सांगितलंय, पंचनामे चालू आहेत. पूर्ण शेतकऱ्याची दुसऱ्या दिशाभूल आहे.
Kisan Sabha व सिटू संघटना यांच्या वतीने या ठिकाणी किल्ले धारूर तहसील कार्यालयावर या ठिकाणी शेतकरी मजूर संघटना ज्यांना की लाल बावटा म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं पूर्ण देशभर, या ठिकाणी किल्ले धारूर तहसील कार्यालयावर या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी आता छेडण्यात आलंय. काय मागण्या होत्या त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. मनीषाताई करपे आहेत, कुठल्या मागणी संदर्भात आपण या ठिकाणी आज आंदोलन छेडलं?
आज शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे तर हे शासन एक ह्याची कातडी पांघरून बसलेलं आहे, ह्याला जाग येत नाही. शेतकऱ्याचं पूर्ण आपल्या बीड जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे की त्यांची शेती पण वाहून गेलेली. शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये या शासनानं भरपाई द्यावी आणि त्यांचं पूर्ण सातबारा जे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते की मला निवडून द्या आणि त्यावेळेस मी पूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करीन, पण या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आजपर्यंत शेतकऱ्यांची काहीही दखल घेतलेली नाही आणि सातबारा कोरा केलेला नाही. तर आज आमची देवेंद्र भाऊंना अशी मागणी की आमच्या शेतकऱ्यावर आज वेळ आलेली की आज तुम्ही सातबारा त्यांचा कोरा करावा आणि शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान द्यावं, विद्यार्थ्यांची फी माफ करावी. माझ्या शेतमजूर जे वर्ग आहे, शेतकऱ्याच्या कामावर शेतीवर अवलंबून असणारा जो वर्ग आहे त्या वर्गाला तीन चार महिने झाला या ओला दुष्काळामुळं हाताला काम भेटलेलं नाही, तर या मजुरांना तीन महिन्यासाठी यांनी तीस हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी आणि या शेतमजूर जे लोक आहेत यांना राशन सुद्धा त्यांनी मोफत द्यावं आणि त्या राशनवर सगळे तेल साखर अशा वस्तू त्यांनी या ओला दुष्काळ जाहीर करून त्यांना पुरवाव्यात, एवढी माझी या देवेंद्र भाऊंना अशी विनंती, या महाराष्ट्र शासनाला विनंती की या सर्व मागण्या यांनी मान्य कराव्यात, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही एवढंच आंदोलन नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आयुक्त कार्यालय आणि देवाभाऊंच्या सुद्धा घरी जाऊन आम्ही बसू आणि आमच्या पोटाला त्यांना भाकर कशी आम्हाला मिळेल याची आम्ही त्यांना ना जॉब विचारू.
या ठिकाणी महाराष्ट्र सरकारकडून मागील काही दिवसामध्ये काही प्रमाणात अनुदान जाहीर केलंय, जे की हेक्टरी काय अठरा हजार वगैरे, या- याबद्दल काय सांगा?
अहो, हेक्टरी अठरा हजार रुपये देवाभावानी अनुदान जाहीर केलंय, त्यांना आम्ही त्यांचं त्यांचं अभिनंदन करतो, स्वागतच करतो. पण देवाभाऊंना एवढं कळायला पाहिजे होतं की अठरा हजार रुपये तुम्ही हेक्टरी अनुदान केलंय तर माझ्या शेतकऱ्याला दोन खताचे पोते घ्यायचे म्हणलं तरी एक सहा सात हजार रुपये त्याचा खर्च यायला लागलाय. दोन फवारणी जर करायची म्हणलं तर त्या फवारणीसाठी पाच सहा हजार रुपये एका फवारणीला खर्च येतोय हेक्टरला. तर त्यांचं मला सांगा, त्याची फवारणी, त्यांचं जे कष्ट आहे, मजूर आहेत, तर ते अठरा हजार रुपयाच होत नाहीत, तर ते येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्यांची उपजीविका कशी भागवायची?
या ठिकाणी महाराष्ट्र सरकारकडून नुकतेच काही प्रमाणात अनुदान जाहीर केलंय, मात्र आज आपण या ठिकाणी आंदोलन छेडलं, तर या आंदोलनाचा काय मुद्दा होता?
महत्त्वाचा मुद्दा आहे की आज जे शासन शेतकरी एक बाजूला दिशाहीन झालेला आहे आणि शासन वरून निसण्या घोषणावर घोषणा करते, परंतु घोषणा ह्या निष्फळ आहेत. आमची मागणी एकच आहे की तुम्ही तात्काळ शेतकऱ्यांना जीवदान म्हणून त्यांनी कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, ही आमची मुख्य मागणी आहे. आणि शेतकऱ्यांना जे गेल्या दोन वर्षापासून आश्वासनं देऊन शेतकरी जो कर्जाच्या बोजाखाली दाबल्या गेलेला आहे, ह्याचं संपूर्ण कर्जमाफ झालं पाहिजे. ज्या ज्या शेतकऱ्यांचे गुरं जनावरं ढोरं वाहून गेलेत, शेती खरडून गेली, त्याच्या सुट्ट्या भरीव अनुदान त्याच्यासाठी देऊन त्याची शेतकऱ्यांना तो वाचविण्यासाठी त्यांनी झटावं, एवढीच विनंती.
आंदोलन या ठिकाणी जे काही तहसीलकडून पंचनामे चालू आहेत, तर ते पंचनामे आपल्या भागामध्ये चालू आहेत का?
बिलकुलही नाहीत. फक्त इथं ऑफिसमध्ये सांगितलं जातं की आम्ही तलाठीला सांगितलंय, पंचनामे चालू आहेत. पूर्ण शेतकऱ्याची दुसऱ्या दिशाभूल आहे. पंचनामे करीत नाहीत, काही नाही, फक्त सांगणे नुसतं.
या ठिकाणी आपल्यासोबत अशोक थोरात आहेत. तर आज जे काही आपण आंदोलन छेडलं यामागचा काय उद्देश होता?
उद्देश असा होता की जे अतिवृष्टी झालेली, अतिवृष्टी झाल्यामुळं शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्याचं नुकसान झाल्यामुळं शेत शेतमजुरांच्या सुद्धा हाताला काम नाही, म्हणून शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये दिले पाहिजेत, शेतकऱ्याच्या मुलाची फी माफ झाली पाहिजे आणि शेतमजुराला तीस हजार रुपये त्यांना पण अनुदान दिलं पाहिजे. हा उद्देश आहे आजच्या ह्या आंदोलनाचा.
ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयाला नुकतेच आता निवेदन देण्यात आलं आहे आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या, शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी असे त्यांच्या ठिकाणी मागण्या आहेत. Govardhan Bali, S P Live Marathi, Kille Dharur, Beed.
आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान मिळालंच पाहिजे. अरे शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये अनुदान मिळालंच पाहिजे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. अरे शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतमजुराला तीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. प्रत्येक मजुराला रेशन मोफत मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? लाल झेंड्याचा, लाल झेंड्याचा.
अरे अनुदान आमच्या हक्काचे.